जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारतातील प्रसिद्ध पर्यावरणवादी कार्यकर्ते तसेच ग्रीन थंब या पर्यावरण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्नल सुरेश पाटील यांचा भव्य नागरी सत्कार हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष तथा डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक पर्यावरण प्रेमी संघटना तसेच निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सत्कार समारंभ पुणे येथे संपन्न झाला. तसेच जागतिक विचारवंत श्रीपाल सबनीस यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनानिमित्त त्यांचा देखील भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजन पर्यावरणवादी फिरोज मुल्ला, संस्थापक अध्यक्ष पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी पर्यावरण क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील तसेच साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. याप्रसंगी बोलताना श्रीपाल सबनीस यांनी कर्नल पाटील यांचा गौरव करताना म्हणाले, हे शास्त्रज्ञ आहेत की पर्यावरणवादी एवढे त्यांचे अमोघ भाषण आहे. तसेच पर्यावरण, पाणी, निसर्ग यावर काम करणारा पाणीदार माणूस असे गौरव उद्गार त्यांनी काढले असून ज्यांचा सत्कार इंग्लंडचा राजा करतो त्यांचा सन्मान मला करायला मिळाला, हे माझं भाग्य आहे असे देखील म्हटले आहे.
आज जागतिक पर्यावरण दिन आहे. 1975ला सबंध जगातल्या देशांनी पॅरिसला पर्यावरण परिषद घेतली होती. त्यातून नंतर अमेरिका बाहेर पडला, परंतु नंतर पुन्हा संबंध संवादाच्या भूमिकेतून ती एकत्र येत आहे. जगासमोर भेडसावणारा प्रदूषणाचा प्रश्न हा संबंध माणसाच्या आयुष्याला, 700 कोटी माणसाच्या भवितव्याला हा घातक ठरतो आहे. पुढल्या पिढीला पाणी, हवा, संबंध पर्यावरण या दृष्टीनं आवाज किंवा युद्धातून निर्माण होणारा कचरा आणि संबंध वृक्षतोड या सर्व भेडसावणाऱ्या प्रश्नामुळं जगाची अपरिमित अशा प्रकारची हानी होणार आहे आणि होते आहे. झाडाची तोड तर अत्यंत प्रचंड प्रमाणात चालू आहे. त्यामध्ये माणसाचा भोगवाद, समाजाची सुखलोलुपता अशा प्रकारचे संबंध सवयी आणि प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे जगाचं पर्यावरण सुखी व्हावं, दुरुस्त व्हावं, शास्त्रीय पद्धतीनं त्याचं संबंध संगोपन व्हावं, झाडं लावावीत, झाडं जगवावीत, झाडाच्यामध्ये पाणी पक्षी जगत असतात. ही संबंध जीवसृष्टी आणि मानवाची सृष्टी यांचं सह अस्तित्व सुखी व्हावं आणि आनंदी व्हावं तिसऱ्या चौथ्या पिढीला, दुसऱ्या मानवाच्या पिढीला कुठेही अशा प्रकारची अडचण येऊ नये, त्यांना मुबलक अशा प्रकारची साधन संपत्ती आणि निसर्गाचा ठेवा मिळावा, यासाठी आतापासून आपण सर्व देशाचे जागरूक नागरिक हा प्रयत्न करतायत. त्या जागरूक नागरिकांचं अभिनंदन करणं, त्यांच्या प्रयत्नांना त्यांचं कौतुक करणं हे माझं कर्तव्य आहे. मीही एक जागरूक नागरिक आहे, साक्षरता माझी झालेली आहे, काही प्रमाणातली आहे. पण या दिनानिमित्त फिरोज मुल्ला यांनी एक उत्तम अशा प्रकारचा एक उपक्रम आज निर्माण केला आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कर्नल पाटील हे लष्करातले अधिकारी, ते रिटायरमेंट नंतर 30 वर्षापासून ते संबंध या खडकवासला धरणाच्या निमित्तानं तिथलं पाणी वाढावं, तिथली माती संबंध शेतकऱ्यांना मिळावी, लाखो प्रकारची झाडं तिथे लागावीत, त्या हिरवळीमध्ये रमून जावं, यासाठी एकच ध्यास, माती, पाणी आणि वृक्ष याचा ध्यास घेतलेला हा माणूस हा मला महाराष्ट्रातला आदर्श माणूस वाटतो. आणि म्हणून आज सत्कार त्यांचा आज झाला. त्यांचं भाषण ही अत्यंत भावनात्मक, तेवढंच काळजाला हात घालणारं, मेंदूला झिंझिणे आणणारं, शेतकऱ्यांच्या विषयी काळजी करणारं, नागरिकांच्या विषयी सुखाविषयी अत्यंत जागृती करणारं आणि समाज आणि सरकारचं दोन्हीचे प्रबोधन व्हावं या उद्देशानं हे अत्यंत जीवापाड प्रयत्न करतायत. त्यांनी स्वतः एकटे तर वेडे झालेच आहेत, पण 100-200 माणसं त्यांनी वेडी केलेली आहेत. त्या वेड्यामध्ये एक फिरोज मुल्ला नावाचा वेडा आहे, एक हिंदू आणि एक मुस्लिम अशा प्रकारच्या एका जगावेगळ्या विधायक वेडामध्ये रममाण झालेले हे दोन माणसं मला महत्वाची वाटतात. कर्नल पाटलांनी स्वतःचं 3 काय म्हणतात 3 BHK घर विकलं आणि त्या पैशातून सामाजिक कार्याची त्यांनी उभारणी केली. अशा प्रकारचं वेडेपण हे फार त्यांच्या अशाच कमी माणसामध्ये असतं. आणि त्यांनी भाड्याच्या घरात 30 वर्षापासून राहत आहेत, तरी ही सेवा ते अत्यंत अविरत करतायत, निस्वार्थपणे करतायत, समाजाला आणि सरकारलाही जागवण्याचा करतायत. कारण ते बंडखोर पाटील आहेत असं त्यांनी म्हटलं आणि ते जाणवतं की बंडखोरी विधायक स्वरूपाची आहे, माणसाच्या भल्यासाठी आहे, कल्याणासाठी आहे. विश्वाचं कल्याण व्हावं, सर्व जगामध्ये आनंद नांदावा, सुखा समाधानानं सर्वांनी राहावं, म्हणून झाड जगवावं, पाणी वाढावं आणि संबंध पृथ्वी जगावी, पृथ्वीवरची माणसं, पक्षी, जंतू, वेली सगळ्यांना जीव असून सगळ्याची पर्यावरण जगावं, अशा प्रकारचा त्यांचा हेतू आहे आणि म्हणून त्यांना मी अभिवादन करतो आहे.